निसर्गात घडून येणारे बदल, नैसर्गिक बदल. धातूंचा एक गुणधर्म नादमयता. एक रत्नसम खनिज नीलमणी. जीवाश्म इंधन, नैसर्गिक प्रक्रियेद्वारे तयार होणारे इंधन. लोह, निकेल, टिटॅनियम एकत्रितपणे निप्परमॅग. चुंबकाचा एक प्रकार नालाकृती चुंबक. सूक्ष्मदर्शिकेतील एक भाग नेत्रभिंग. एक कृत्रिम धागा नायलॉन. उपयोगी नसलेले निरुपयोगी. सापाची विषारी जात नाग. संपर्कामुळे होणारा एक त्वचेचा रोग नायटा खरूज. बेघरपणाचे एक कारण नैसर्गिक आपत्ती. प्रत्येक दिवसातील चंद्राचा प्रवास नक्षत्र. पृथ्वीची सूर्याभोवती फिरण्याची गती परिभ्रमण. पृथ्वीची स्वतःभोवती फिरण्याची गती परिवलन. स्वतःभोवती परिवलन, सूर्याभोवती परिभ्रमण. ऑक्सिजन व हायड्रोजन यांचे संयुग पाणी. आसपासची जागा परिसर. वनस्पतीची अन्न तयार करण्याची प्रक्रिया प्रकाशसंश्लेषण. प्राण्यांमुळे मिळणारे पदार्थ प्राणीजन्य पदार्थ. माहितीचा प्रसार करणारे प्रसारमाध्यमे. पिष्ट असणारे पदार्थ पिष्टमय पदार्थ. पाण्याची कमतरता पाणी टंचाई. स्वतःसारखा दुसरा जीव निर्माण करणे प्रजनन. सजीवांच्या शरीराचा सूक्ष्म घटक पेशी. अन्नासाठी दुसऱ्यावर अवलंबून असणारे परपोषी. एकपेशीय प्राणी एक उदाहरण पॅरामेशियम. पॅरामेशियम. पाठीचा कणा असलेले प्राणी पृष्ठवंशीय प्राणी. दवाखान्यात नेण्यासाठी केलेला उपचार प्रथमोपचार. 100 नंबर कॉल कुणासाठी? पोलीस. प्रवाहिता गुणधर्म असणारा पाणी. ज्या पदार्थातून आरपार दिसते पारदर्शक पदार्थ. पोषणासाठी आवश्यक अन्नघटक पोषक तत्वे. काळी मिरीत भेसळ करणारा पदार्थ पपईच्या बिया. दोन उतरणी जोडून तयार झालेले साधे यंत्र पाचर. पाचरचं उदाहरण पटाशी. एखाद्या वस्तूवर प्रकाशकिरण पडून तो परत येण्याची प्रक्रिया परावर्तन. चुंबकाचा एक प्रकार पट्टी चुंबक. पट्टी चुंबक. एक बटुग्रह प्लुटो. चुंबकाच्या सजातीय ध्रुवात असते प्रतिकर्षण. हिमप्रदेशातील एक वनस्पती पाईन. हिमप्रदेशातील एक प्राणी पेंग्विन. ज्या ठिकाणी वनस्पतींना पाने फुटतात पेरे. पानाचे पुढचे टोक पर्णाग्र. पानाची कडा पर्णधारा. पानाचा पसरट भाग पर्णपत्र. पान जेथे खोडाला जोडलेले असते पर्णतल. जाळीदार शिराविन्यास असलेले एक पान पिंपळ. फूल ज्या ठिकाणी देठाला जोडलेले असते पुष्पाधार. फुलाचा पुल्लिंगी भाग पुमंग. पुमंगचा बनलेला असतो पुंकेसर. परागकण कुक्षीवर पडणे परागीभवन. एक उत्तम शीतक पाणी. गाळाची मृदा पोयटा मृदा. शरीरात अविद्राव्य घटकाचे विद्राव्य घटकात रूपांतर होणे पचन होणे. पानावरील सूक्ष्मछिद्रे पर्णरंध्रे. पाण्याचा एक गुणधर्म प्रवाहिता. वैश्विक द्रावक पाणी. वैश्विक द्रावक पाणी. दूध 80 डिग्री सेल्सिअस पर्यंत तापवून थंड करणे पाश्चरीकरण. पाश्चरीकरण. वस्तूवर धन किंवा ऋणप्रभार असणे प्रभारित वस्तू, वस्तूवर कोणताच प्रभार नसणे प्रभाररहित वस्तू. प्रभारित वस्तू ओळखण्याची कसोटी प्रतिकर्षण. तापमापीत वापरतात पारा. ऊर्जेचे एक रूप प्रकाश ऊर्जा, पवन ऊर्जा. माध्यम नसतानाही होणारे उष्णतेचे संक्रमण प्रारण. सजीवांचे एक लक्षण पेशीमय रचना. वनस्पतीच्या पेशींचे सर्वात बाहेरील आवरण पेशीभित्तिका. पेशीतील द्रवरूप पदार्थ पेशीद्रव्य. रोगजंतूचा नाश करणारे औषध प्रतिजैविक. पुन्हा पुन्हा उलटसुलट क्रमाने होणारे बदल परिवर्तनीय बदल. एक संमिश्र पितळ पोलाद. पृष्ठभागावर पसरण्याचा गुणधर्म पृष्ठसक्रियता. बांधकामासाठी सिमेंटचा एक प्रकार पोर्टलंड. एक नैसर्गिक संसाधन पाणी. एक रत्नसम खनिज पाचू. पचनात मदत करणारा स्राव पाचक द्रव, पाचक रस. सजीवसृष्टी असणारा ग्रह निळा ग्रह पृथ्वी. शरीराची झीज भरून काढणारे अन्नघटक प्रथिने. मेंडेलिफचा एक शोध पिरियॉडिक टेबल. एक इंधन पेट्रोल. ज्या दिवशी आकाशात पूर्णचंद्र दिसतो पौर्णिमा. 15 दिवसाचा कालावधी पंधरवडा. एक भूरूप पर्वत पठार. पाऊस म्हणजे पर्जन्य. एक सार्वजनिक सेवा पोलीस. सूर्योदयाची दिशा पूर्व. पदार्थाचा सूक्ष्मातिसूक्ष्म कण पिलव. लाभदायक सूक्ष्मजीव दूध आणि दह्यातील प्रोबायोटिक. प्रोबायोटिक. जंक फूडचे उदाहरण पिझ्झा, पाणीपुरी. शतकानुशतक मानव वापरत असलेले ऊर्जा स्रोत पारंपरिक ऊर्जा स्रोत. मानवनिर्मिती प्रकाशाचे स्रोत, मानवनिर्मित प्रकाशाचे स्रोत, प्रकाशाचे कृत्रिम स्रोत. चुंबकाचा एक प्रकार पट्टी चुंबक. प्रकाश किरण हवेतील सूक्ष्म कणांवर पडून ते सर्व दिशेने विखुरणे प्रकाशाचे विकिरण. पोषणासाठी दुसऱ्यावर अवलंबून असणे परपोषी. अंतःपरजीवी पोषण करणारा एक जीव पट्टकृमी. प्राण्यांच्या पेशींचे सर्वात बाहेरील आवरण पेशीपटल. यकृताचा पाचक रस पित्तरस. जठररसाचा एक घटक पेप्सिन. एक प्रकारचे मासे पापलेट. विस्तारित स्रोतामुळे पडलेली गडद छाया प्रच्छाया. प्रच्छाया. पैठणचा प्रसिद्ध वस्त्रप्रकार पैठणी. साड्यांचा एक प्रकार पितांबरी, पोचमपल्ली, पटोला. क्षरण रोखण्यासाठीचा उपाय पावडर कोटिंग. वायुकोशात असणारे एक इंद्रिय फुफ्फुस. धूमकेतूच्या अंतर्भागातील रचना स्पष्ट करणारे एक शास्त्रज्ञ फ्रेड व्हिपल. काटेरी आवरणाचे एक फळ फणस. एक अधातू फेल्डस्पार. तापमान मोजण्याचे एक एकक फॅरनहाईट. वनस्पतीचा एक भाग फूल फळ.
फूल किंवा फळ. विषारी सापाची एक जात फुरसे. शीतपेयांमध्ये वापरला जाणारा घातक पदार्थ फॉस्फरिक ॲसिड. सूर्याच्या जवळचा ग्रह बुध. गोठलेले पाणी बर्फ. पाण्याची वाफ बाष्प. पाण्याची वाफ होण्याची क्रिया बाष्पीभवन. अनेक पेशींचे बनलेले बहुपेशीय. एक परपोषी मृतोपजीवी वनस्पती बुरशी. अनेक वर्ष जगणाऱ्या वनस्पती बहुवार्षिक वनस्पती. ब जीवनसत्वाच्या अभावी होणारा रोग बेरीबेरी, ब बेरीबेरी. कोपर व गुडघा यातील सांधा बिजागिरीचा सांधा. त्वचेचा बाहेरील थर बाह्य त्वचा. पायांच्या बोटात पडदा असणारा एक उभयचर बदक किंवा बेडूक. पाण्यात त्वचेद्वारे श्वसन करणारा एक उभयचर बेडूक. उवा, लिखा, गोचिड, ढेकूण यांचा पोषण प्रकार बाह्य परजीवी पोषण. एक परपोषी वनस्पती बांडगुळ. एक सदिश राशी बल. ऋणधन प्रभार असे नाव देणारा शास्त्रज्ञ बेंजामिन फ्रँकलिन. बेंजामिन फ्रँकलिन. एक धातू खनिज बॉक्साईट. पृथ्वीच्या वातावरणाचा शेवटचा थर बाह्यांबर. चारही बाजूंनी पाणी असणारा जमिनीचा भाग बेट. सार्वजनिक सेवा बँक, बाग बगीचे. वाहतुकीची एक सार्वजनिक सेवा बस. बेघरपणाचे एक कारण बेरोजगारी. एक मानवनिर्मित आपत्ती बॉम्बस्फोट. महाराष्ट्रातील चंद्रपूरजवळील कागद कारखान्याचे ठिकाण बल्लारपूर. जंक फूडचे उदाहरण बर्गर. गाय सॉ सजीवाचे वैज्ञानिक नाव बोस टॉ अरस. बोस टॉ अरस. एक संमिश्र 22 कॅरेट सोने. अतिसारावर इलाज करणारी एक औषधी वनस्पती बेल. साड्यांचा एक प्रकार बनारस सिल्क. दगडी कोळशाचा एक प्रकार बिट्युमिनस. जमिनीतील भूगर्भातील पाणी भूजल. जमिनीतील पृष्ठभागावरील पाणी भूपृष्ठीय जल. जमिनीत घातक दूषित पदार्थ मिसळणे भूप्रदूषण. जमिनीच्या आत भूगर्भात असणारे पदार्थ भूगर्भीय पदार्थ. जमिनीवर राहणारे प्राणी भूचर. जमीन कंप पावणे भूकंप. एक मृतोपजीवी वनस्पती भूछत्रे. पृथ्वीचे कवच भूकवच. भारतातील नकाशा तयार करणारी मुख्य संस्था भारतीय सर्वेक्षण संस्था. तीन दिशांना पाणी असणारा भारताचा दक्षिणेतील निमुळता भाग भारतीय द्वीपकल्प. पाण्याचा सलग व मोठा भाग महासागर. विष्ठा संचय करणारे शरीरातील इंद्रिय मलाशय. जीवनकाल संपणे सजीवांचे एक लक्षण मृत्यू होणे. आदिमुळापासून वाढणारे मूळ. आदिमुळापासून वाढणारे मूळ. एक पृष्ठवंशीय प्राणी मानव. मानवाने तयार केलेले मानवनिर्मित. ड जीवनसत्वाच्या अभावी होणारा रोग मुडदूस. पाठीच्या कण्यातील प्रत्येक हाड मणका. बाह्यत्वचेतील रंगद्रव्य मेलॅनिन. नैसर्गिक चुंबक मॅग्नेटाईट.
चुंबकाच्या सहाय्याने वीज निर्मितीचे तंत्र करणारे शास्त्रज्ञ मायकेल फॅरेडे. विद्युत चुंबकाचा वापर असणारी train maglev train. Maglev train. आपली आकाशगंगा मंदाकिनी. लाल ग्रह मंगळ. कल्याद्वारे श्वसन करणारा एक प्राणी मासा. मांस खाणारे प्राणी मांसाहारी प्राणी. मुळांवरील बारीक केसांसारखे धागे मूलरोम. मुळांच्या टोकावर असणारे टोपीसारखे आवरण मूलटोपी. खोडाचा अग्रभाग मुकुल. सौंदर्य प्रसाधनात वापरणारी मृदा मुलतानी मिट्टी. अन्न म्हणून मांस व वनस्पती खाणारे प्राणी मिश्राहारी. एक नैसर्गिक परिरक्षक मीठ. हळदीची भेसळ करतात मेटॅनिल येलो. चालचे एकक मीटर प्रति सेकंद. अंतराचे एकक मीटर. त्वरणचे एकक मीटर पर सेकंद स्क्वेअर. एक नैसर्गिक आपत्ती महापूर. स्नायूंचे अभ्यासशास्त्र मायोलॉजी. मायोलॉजी. आतडे, गर्भाशय यातील स्नायू प्रकार मृदू स्नायू. रेणूमध्ये एकाच प्रकारचे अणू असलेले पदार्थ मूलद्रव्य. एक संयुग उदाहरण मीठ. नैसर्गिक वायू यातील मुख्य घटक मिथेन. धातुकामधील वाळू व मातीची अशुद्धी मृदा अशुद्धी. एक प्रचलित मापन पद्धती MKS पद्धती. जठर रसाचा एक घटक म्युकस. मानवाची एक घातक सवय मद्यपान. दोन किंवा अधिक पदार्थांनी बनलेली द्रव्ये मिश्रणे. तेलाम्लाचा पोटॅशियम क्षार मृदू साबण. एक धातू खनिज मँगनीज. एक रत्नसम खनिज माणिक. एक तारका समूह मृग नक्षत्र. एक सूर्यसदृश तारा मित्र.